दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. आईनं 9 वर्षाच्या मुलाची हत्या केल्याच्या घटनेनं त्रिपुरातील आगरताळा येथे खळबळ उडाली आहे. चोरी केल्यानं आणि अभ्यास करत नसल्यानं आई इतकी संतापली की पोटच्या लेकराची गळा आवळून हत्या केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आईला अटक केली आहे. घटनेची माहिती समजताच परिसरात सर्वांनाच धक्का बसला. महिलेनं तिचा गुन्हा कबूल केला असून आपणच मुलाची हत्या केल्याचं सांगितलंय. तसंच याचा पश्चाताप नसून मला फाशी द्या असंही म्हटलंय. आगरतला इथून जॉयनगरमध्ये सोमवारी सायंकाळी महिलेनं 9 वर्षाच्या मुलाचा खून केलाय. सुप्रभा असं महिलेचं नाव आहे. तिला अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर केलंय. पोलिसांनी सांगितले की घटनास्थळी जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा महिला तिच्या घरी 9 वर्षाचा मुलगा राजदीपच्या मृतदेहासोबत बसली होती. मृतदेहाजवळ एक दोरी आणि काठी आढळून आली आहे. महिलेने मुलाच्या खुनासाठी या साहित्याचा वापर केला असल्याचं पोलिसांना संशय आहे. पोलीस म्हणाले की या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास करतायत. उनाकोटी जिल्ह्यातील राहणारी सुप्रभा ही मोलमजुरी करते. तिचा पती बेपत्ता असून 9 वर्षाच्या मुलासोबत भाड्याच्या घरात राहत होती. महिलेने तिच्या मोठ्या मुलीचं लग्नही लावून दिलंय. घटनास्थळी महिलेची चौकशी केली असता तिने मुलाचा खून केल्याची कबुली दिली आहे. मुलाच्या चुकीच्या वागण्यानं दुःखी होते. मुलगा पैसे चोरत असल्याच्या अनेक तक्रारी येत होत्या. मी त्याच्या अशा वागण्यामुळे कामावर जाऊ शकत नव्हते. तो पैसे चोरायचा, कधी अभ्यास करायचा नाही. लोकांनी त्याच्यामुळे मला कामावरून काढलं, म्हणून मी त्याला मारलं. तुम्ही मला फाशी द्या, मला काही पश्चाताप नाही, असं महिलेने पोलिसांना सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.